श्री अंबिका देवीनिमित्त काल ज्या आम्ही बैलगाडी जनरल घोडागाडी ज्या शर्यती आयोजित केल्या होत्या, त्या एकदम कडक आणि रास्त ह्या शर्यती आम्ही एकदम पार पाडलेल्या आहेत. पण जनरल जो निकाल आम्ही राखीव ठेवला होता तो आम्ही आता आज सगळीजण मिळून, सगळ्या कमिटी मिळून, तर ममदापूर ग्रामस्थ यांच्या वतीने निर्णय आम्ही जाहीर करत आहोत. आणि चारी बाजूनं ड्रोन असू दे, मोबाईल असू दे, नंतर सगळ्यांचे जे मोबाईलवरती जे व्हिडिओ आलेले आहेत, त्यांचे ज्यांचे फोटो आहेत, हे बघून आम्ही आता निर्णय त्यांना देत आहोत आणि त्याप्रमाणे आमचे मदन हे निर्णय जाहीर करतील.
जे निर्णय जाहीर केलेला आहे तो पूर्ण ड्रोनच्या माध्यमातून चारही अँगल चेक करून निर्णय जाहीर केलेला आहे. तर त्याच्यामध्ये तृतीय क्रमांक जी गाडी आलेली आहे महेश बोंद्रे हरिपूर यांचा बुलेट छब्या आणि टोपकर चिमण्या या गाडीचा तीन नंबर आलेला आहे. द्वितीय क्रमांक बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि सांगोला राजा या गाडीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. प्रथम क्रमांक काचा मानकरी ठरलेला आहे बंडा शिंदे दानोळी यांचा ब्रेकफेल बैजा आणि दोन दोन दोनबा गाडगे यांचा चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांक आणि ममदापूर केसरी किताबाचा मानकरी झालेला आहे.
अंबिका देवी यात्रा या निमित्त भव्य बैलगाडी घोडागाडी शर्यत जी आयोजित केली होती, त्यासाठी काल जे जे गाडा मालक असू देत किंवा गाडी चालक असू देत यांनी आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून आम्ही जे एक नियम व अटी घातल्या त्या त्या सगळ्या पालन करून सर्व गाडी चालकांनी आणि मालकांनी त्याचं एक पालन करून आम्हाला एक चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्या सहकार्याबद्दल त्यांचा आमच्या कमिटीकडून प्रथम आभार व्यक्त करतो. त्यानंतर इथून पुढे जी शर्यत होणार आहे ती अशीच पार पाडायची आहे आणि त्यासाठी पुढच्या जमात देखील एक चांगल्या प्रमाणाचं मोठं बक्षीस ठेवून तुम्ही सर्वजणांनी सहभागी होऊन अशाच पद्धतीचं सहकार्य सदैव करायचं आहे.